पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. कपल बारवर पोलिसांनी छापा टाकत 6 जणांविरोधात गुन्हा दाखल केला. कपल बारवर पोलिसांनी छापा टाकत 6 जणांविरोधात गुन्हा दाखल केला. यात 4 महिला सिंगर, बार मॅनेजर आणि एका पुरुष सिंगरचा समावेश आहे. 23 जून रोजी रात्री 10च्या सुमारास कपल बारमध्ये महिला वेटर या अश्लील हावभाव करत असल्याची माहिती पनवेल पोलिसांना मिळाली. त्यानुसार रात्री 11च्या सुमारास पोलिसांनी त्या ठिकाणी छापा टाकला. यावेळी 4 महिला तोकडे कपडे परिधान करून ग्राहकांसमोर गाण्यावर नृत्य करत अश्लील हावभाव, बीभत्स चाळे आणि अंगविक्षेप करताना दिसून आल्या. तसेच बारमधील मॅनेजर आणि वेटर त्यांना प्रोत्साहित करत होते. पनवेल शहर पोलिसांनी 4 महिला सिंगर चेतन नारायण हेगडे मॅनेजर, बेतुअल्ला अब्दुल कलाम अन्सारी सिंगर याच्या विरोधात गुन्हा दाखल केला. गेल्या 5 वर्षात जवळपास 5 ते 6 वेळा कारवाई करण्यात आलेल्या कपल बारवर वारंवार कारवाई होत असल्याने त्याचा परवाना कायमचा रद्द करावा अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे.